देशाच्या संविधानाला ज्यांनी जन्म दिला, ज्यांच्या नावाने आज संपूर्ण देशाचा राज्यकारभार चालतो, गोरगरिबांना ज्यांनी हक्क मिळवून दिले आणि प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या हक्काची जाणीव करून दिली, असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्वतःचे जीवन समाजासाठी समर्पित केले आणि अस्पृश्यांना त्यांच्या समस्यांच्या दरीतून बाहेर काढले. त्यांचे जीवन अतिशय संघर्षपूर्ण होते आणि त्यांनी भारताच्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रात अविस्मरणीय योगदान दिले. म्हणूनच त्यांना आधुनिक भारताचा निर्माता देखील म्हणतात. माझ्या बाबासाहेबांचे काम एवढे मोठे, त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. अशा या महामानवाच्या जयंतीनिमित्त तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा. तसेच त्यांच्या महान विचारामुळे तुमच्या विचारात आमूलाग्र बदल घडून येतील, तुम्हाला वेगळा विचार करण्यास उत्साहित करतील आणि स्वतःचा विकास साधण्यास सहकार्य करतील. तर चला पाहूया आंबेडकर सारख्या महान व्यक्तीचे प्रेरणादायी विचार. बुद्धीचा विकास करणे हेच मानवाचे नेहमी ध्येय असले पाहिजे. तिरस्कार माणसाचा नाश करतो. लक्षात ठेवा, तलवारीच्या धारेपेक्षा लेखणीची धार कायम टिकणार आहे आणि सर्वात खतरनाक शस्त्र आहे. म्हणून तलवार हातात न घेता लेखणी हातात घेऊन अन्यायावर मात करा. ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढलात तर पराभव निश्चित आहे. साऱ्या देशाला एका भाषेत बोलायला शिकवा, मग बघा काय चमत्कार घडतो ते. एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो, त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकावर प्रेम आहे. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधा. मी समाजकार्यात, राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. शंका काढण्यास देखील ज्ञान लागतं. कायदा व सुव्यवस्था हे राजकीय शरीराचे औषध आहे आणि जेव्हा राजकीय शरीर आजारी पडते तेव्हा औषध दिले पाहिजे. करुणेशिवाय विद्या बाळगणाऱ्याला मी कसाई समजतो. प्रयत्न यशस्वी होवोत अथवा अयशस्वी होवोत, कार्याची प्रशंसा हो अथवा न हो, कर्तव्य केलेच पाहिजे. जेव्हा मनुष्याची योग्यता व हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करू लागतात. शक्तीचा उपयोग वेळ व काळ पाहून करावा. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे. चारित्र्य शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. लोकशाहीचे दोन शत्रू म्हणजे हुकुमशाही आणि माणसा माणसात भेद मानणारी संस्कृती.
बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षा वाईट गोष्ट आहे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. डॉक्टर बाबासाहेबांचे हे विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील. एक शायर म्हणतो, किताब उनकी एक नहीं वो किताबों का ढेर था, किताब उनकी एक नहीं वो किताबों का ढेर था, अरे उस शेर पे क्या शेर बोलना, वो खुद ही एक शेर था. अशा या महामानवाची जयंती यावर्षी आपण नाचून नाही तर वाचून साजरी करूया. ज्या व्यक्तीस भारतात पुस्तके वाचू दिली नाहीत त्याच व्यक्तीने असे पुस्तक लिहिले की ज्याने भारत देश चालतोय. बाबासाहेबांविषयी अभिमानच नाही तर गर्व असला पाहिजे. मनुस्मृती दहन करून भारतीय महिलांना स्वातंत्र्य देणाऱ्या महामानवास कोटी कोटी प्रणाम. आणि शेवटी एवढंच म्हणेल, दलितांचे ते तलवार होऊन गेले, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होतं त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले. अरे या लोकांना अजून कळत कसं नाही, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले, भारताचे संविधान लिहून गेले.